नमस्कार मंडळी, कसे आहात? माहिती आहे खूप मस्त आहात, कारण गणपती, गौरी ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण खूप आनंदी असतो. सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं आणि आम्ही निघालो आहेत पेन्सिल्व्हेनिया स्टेटमध्ये पिट्सबर्गला फ्रेंड्सकडे. त्यांनी इन्व्हाइट केलं होतं कारण त्यांच्याकडे गणपती आहे. कारण यावेळेस आम्हाला गणपती बसवायचा होता, पण प्रेग्नन्सीमुळे विसर्जन वगैरे करत नाहीत म्हणून आम्ही कॅन्सल केलं. आणि घरात गेल्या गेल्या आम्ही खूप सगळ्या गप्पा मारल्या आणि शेवटी झोपताना मी तो थोडासा व्हिडिओ बनवला होता.
The next day.
आणि ही आहे पुढचा दिवस, पाहू शकता प्रफुल्लने आणि स्वप्नीलने दोघांनी मिळून हे फुलं वगैरे घेऊन आलेत आणि इथे डेकोरेशनची तयारी चालू झालेली आहे. बघू शकता खूप सगळ्या प्रयोगानंतर आम्हाला त्याला फुलं कसे अटॅच करायचे ते कळालं. आणि त्याच्यानंतर मग इथे स्वप्नील चालू झाला आहे डेकोरेशन करण्यासाठी. सो त्यांनी ऑलरेडी त्याच्या डोक्यात एक थीम होती आणि त्या थीमनुसार डेकोरेशन केलेलं आहे. सो खूप सुंदर असं डेकोरेशन केलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे. आणि इथे नेहा आमच्या ब्रंचची तयारी करत आहे. तर इथे पावभाजी बनवत आहे मस्त इन्स्टापॉटमध्ये. तर आणि इकडे चालू आहे डेकोरेशन. सो अशी आमची सगळ्यांची मॉर्निंगची गडबड चालू होती. आणि पिंक फुलं किती सुंदर दिसत आहेत ना, इथे एक एक करून मागचं डेकोरेशन करून घेतोय.
बस झाली एवढी पातळ?
येस.
हा ना.
आणि इथे मला भूक लागली म्हणून मी पाव भाजून घेत होते आणि इकडे स्वप्नील राहिलेलं डेकोरेशन करत होता इथे. आणि इथे प्रफुल्लने आणि मी दोघांनी ब्रंच करून घेतलेलं आहे. आणि स्वप्नील आणि प्रफुल्ल इथे राहिलेलं एकदा टच देत आहेत शेवटचा, म्हणजे शेवटचा नाही म्हणू शकत, चालूच आहे आमचं, कारण ते संपतच नाही. आता गणपतीच्या आगमनासाठीची आमची तयारी चालू आहे इथे, घर आवराआवरी वगैरे. आणि इकडे पाहू शकता मॉर्निंगचा व्ह्यू किती सुंदर आहे ना, इथे मस्त हरणं आलेली आहेत.
भारी व्ह्यू आहे ना एकदम.
त्यांना पाव भाजून द्यायचे.
सो प्रफुल्ल म्हणत होता की आपलं खाऊन झालंय, त्या दोघांना पाव भाजून द्यायचे आहेत का? आणि काही गोष्टी तुम्हाला म्हटलं ना आवराआवरी चालूच आहे, पण त्या दोघांना भूकच लागलेली नाही, कारण <laughs> घरात गणपती येणार आहेत, सगळी आवराआवरी चालू आहे. आणि त्या दोघांना एका ठिकाणी इन्व्हिटेशन होतं, तर आम्हाला गणपतीचं आगमन वगैरे करून त्यांना तिकडे जाऊन पण यायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे मग चालू आहेत एक एक गोष्टी.
ही लागणार आहे का?
बघूयात ना, सध्या ठेवून दे.
इकडे नेहा रेडी झाली आहे गणपतीच्या आगमनासाठी आणि मस्त व्ह्यू आहे म्हणून मग मला म्हणत होते पॅटिओमध्ये बघ ना जरा कसं आहे छान, तर दाखवत होते हरणं इथून मला रोज दिसतात वगैरे वगैरे. आणि मग मी पण पाहत होते की चल थोडंसं बघूया म्हणून.
तुला जरा झूम करावं लागेल.
खूप सुंदर दिसतात खरं तर, पूर्ण फॅमिलीच त्यांची इथं राहते वगैरे सांगत होते.
ते तू खरंच येतो.
नेहा इथे त्यांना रोज काय काय खायला देत असते, तर त्यांना सवय आहे इकडे यायची. आणि इथे आता गणपतीचे आगमन होणार आहे आणि काही पूजा करतानाच्या क्लिप्स माझ्याकडनं डिलीट झाल्या आहेत.
गणपती बाप्पा मोरया, मोरया,
मोरया मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया,
मोरया, मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची,
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची. देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ते हे टाक कर्पूर. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
आरती घ्या सगळे. तू पकड.
मी म्हटलं
आणि आता इथे रात्रीची तयारी चालू झाली आहे प्रसादाची. इथे छोले चाट बनवतीये, छोले बनवतीये म्हणजे समोसा चाटसाठी नेहा. आणि मी मोदकांसाठी जे काही साहित्य घेऊन आली आहे ते काढतीये, कारण इथे उकडीचे मोदक बनवायचे आहेत मला.
प्रसाद आहे, छानच होणार.
तोपर्यंत इथे प्रफुल्ल, स्वप्नील आणि नेहा तळलेले मोदक बनवत आहेत आणि इकडे बिग बॉस चालू आहे. तर पाहू शकता सुंदर असे मोदक बनवायला आम्ही शिकवलेले आहेत प्रफुल्लला आणि स्वप्नीलला दोघांना पण. <laughs> तर हे तिघेजणे ते मोदक बनवत होते तळण्यासाठीचे आणि तोपर्यंत मग मी इकडे उकडीच्या मोदकाची तयारी.
सो हे मेजरमेंट कप आहे ना, याने मी हे 2 कप घेतलेत आणि जर असं जास्त होतं तर तेवढंच मी लिक्विड घेतलंय, अर्ध दूध आणि अर्ध पाणी.
सो मी उकड इथे तयार करून घेतली आहे आणि झाकून ठेवली आहे इथे आता 10 मिनिटासाठी. तिला छान मळून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे तळायचे मोदक पण इथे यांचे होत आलेत ऑलमोस्ट. आणि त्यांचे मोदक झाले की माझं पण तोपर्यंत मळून झालं होतं आणि मी ते उकडीचे मोदक बनवायला घेतले होते, कारण नंतर मोदक तळून वगैरे नेहाला पण आवरायचं होतं. बघता बघता दुपार झालेली. आणि इकडे चालू होतं स्वप्नीलचं अजून काय काय राहिलेलं <laughs> डेकोरेशन टचअप. आणि इकडे नेहा इव्हिनिंगचं जसं की तुम्हाला म्हटलं प्रसादासाठी तिचं चालू होतं पापड वगैरे तळणं. आणि माझे मोदक बनवेपर्यंत ती तळून पण घेत होती हे मोदक. तर इथे छान असे मस्त 2 प्रकारचे मोदक आम्ही दोघींनी बनवलेले होते. माझे पण इथे रेडी झालेत आणि मी आता उकडण्यासाठी इथे ठेवून घेत होते डिशमध्ये आणि एकीकडे पाणी पण उकळायला ठेवलं आहे. तर हे मोदक सगळे ठेवून झाल्यानंतर त्याच्यावर मी हे छान असं केशर लावून घेतलं आहे. आणि आता मी म्हणजे मला बराच वेळ झालेला तर मी हे ठेवून दिलं आणि मग प्रफुल्लला सांगितलं, प्रफुल्लला आणि स्वप्नीलला की हे नंतर झाल्यावर तुम्ही काढा साधारण 15 मिनिटानंतर. तर मग हे प्रफुल्लने काढून घेतले वाटतं, कारण मी तोपर्यंत तयार व्हायला गेलेली, कारण मला उशीर झालेला.
येत नाही नाही
स्वप्नीलनं सगळं काम आवरून टाकलेलं आहे.
येस, लगेच.
लगेच.
या या.
आली जेवून. Okay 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 okay, देखो देखो यहाँ पे क्या है. सिया नेहा प्रेग्नेंट होती ना मागच्या दिवाळी महिन्याला, तीच मुलगी. ती नेहा आली, हो नेहा आली.
हाँ, actually after long time.
Hi.
Hi.
हाय गुनिका, हाय श्रुती, हेलो बिल्लू, कितना मस्त लग रहे हो, डेनिम का जैकेट पहन के आ गए. चलो चलते आगे. नेहा, आरती शुरू करते हैं.
गणपती बाप्पा
आरती, प्रसाद, नंतर येणारे जाणारे, गप्पा गोष्टी हे सगळ्यांना अटेम्प्ट करता करता आम्हाला रात्री 12:30 वाजून गेलेले झोपायला. आणि इथे पाहू शकता, आणि हे सगळे गेल्यानंतर पण नंतरही काही लोक येतच होते, कारण भरपूर जणांकडे गणपती असल्यामुळे सगळे एकाच वेळेला नाही आलेले. तर अशा प्रकारे आमचं आजचं सेलिब्रेशन झालं.
The next day.
तशा बंद झाल्या कर्पूरच्या.
आणि इथे 1.5 दिवसाचा गणपती असल्यामुळे हा शेवटचा दिवस आहे. आणि देवाकडे मी एकच गोष्ट यावेळेस मागणार आहे. मी कधीच काही मागत नाही खरं तर, सर्वांना सुखी ठेव या पलीकडे. यावेळी देखील मी तेवढंच मागणार आहे की सर्वांना सुखी ठेव, पण त्याची सुरुवात माझ्या पप्पांपासनं कर, एवढंच म्हणू इच्छिते. कारण मी जरा दूर आहे ना, तर मला यावेळेस मागण्याची इच्छा झाली.
परिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
आणि आरती वगैरे झाल्यानंतर आम्ही येथील हिंदू जैन टेम्पलला गेलो आहेत. आणि या मंदिरासोबतची माझी खूप अशी छान अशी अविस्मरणीय आठवण आहे आणि ती कायम राहील. ती म्हणजे की फर्स्ट टाईम जेव्हा आम्ही आलो फेबमध्ये इकडे शिवजयंतीला, तर तेव्हाचा तुम्ही vlog वगैरे पाहाल तर माझ्या चेहऱ्यावर एक वेगळाच ग्लो होता, कारण त्या दिवशी फक्त मला माहीत होतं की मी आई होणार आहे. आणि त्यामुळे खूप खुश होते मी. आणि त्यामुळे ह्या मंदिरात मला यायचं होतं. त्याचं कारण असं की फर्स्ट डेला जेव्हा मला कळालं त्या दिवशी मी इथे आलेली आणि डिलिव्हरीपूर्वीची माझी ही शेवटची लाँग ट्रिप असेल कदाचित. 4 तासांपेक्षा नंतर मला ट्रॅव्हल नाही करायचं जास्त, तर म्हणून मला इथे यायचंच यायचं होतं आणि एकदा दर्शन वगैरे घ्यायचं होतं, तर तसं झालं आहे. आणि याच्यानंतर आम्ही इथे पाहू शकतो तुम्ही किती सुंदर असं गणपती वगैरे बसवला आहे आणि वातावरण पण इतकं छान होतं ना. मग प्रसाद घेण्यासाठी वगैरे आम्ही गेलो. इकडे प्रसादामध्ये बरंच काय काय होतं, भाजी, चपाती, कोशिंबिरी, शिरा, गुलाबजामुन. गुलाबजामुन माझ्या ताटात बसत नव्हता म्हणून इथे मी एका पेलामध्ये घेतला तो. आणि भरपूर गर्दी होती इथे प्रसादासाठी. आणि याच्यानंतर आम्ही गेलो बालाजी टेम्पलला, तिकडे पण मला जायचं होतं कारण आम्ही सेम इथे गेलो. इथे शिवजयंतीचा प्रोग्राम वगैरे झाल्यानंतर तिकडे दर्शनाला वगैरे गेलेलो. सो मला हे सगळं करायचं होतं परत एकदा. आणि छान दर्शन वगैरे झालं इथे पण. आणि मग आम्ही फायनली निघालो घराकडे. तर हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, take care, stay tune.